नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घेभरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी सांगणार आहे की अंगणवाडी मदतनीस असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील याची पदभरती मेगा भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, याविषयी मी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातली आहे याविषयी मी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर इथे पाहू शकता अंगणवाडीमध्ये किती, तर मित्रांनो पाचशे स पाचशे सदुसष्ट पदाची मेगा भरती निघणार आहे मित्रांनो. त्यामध्ये मदतनीस आणि बाकीचे किती पद आहेत याविषयी मी तुम्हाला सर्व डिटेल्सपणे सांगतो. तर चला मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता मदतनीस आणि जे सेविका पद आहे, मदतनीस आणि सेविका पदे आहेत ते पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत नियोजन के त्यांनी केलेलं आहे भरण्यासाठी. तर कुठल्या जिल्ह्यातलं आहे तर मित्रांनो, या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता जिल्ह्यातील सोलापूर जिल्हा आहे मित्रांनो. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभू कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर एक, पंढरपूर दोन, सांगोला सांगोला कोळा, दक्षिण सोलापूर अशा सोळा प्रकल्पमध्ये अंगणवाडी सेविकेचे फॉर्म सुटणार आहेत मित्रांनो. तर टोटल किती आहेत अंगणवाडी सेविकेचे, तर एकशे एक्कावन्न, तर मदतनीसचे आहेत चारशे सोळा पदं आहेत. सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या जे शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या कालावधीत ही पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. सोलापूर जिल्ह्याचं कोणी असेल तर मित्रांनो कृपया करून त्यांना ही आपली लिंक पाठवून द्या, व्हिडिओ पाठवून द्या. आणि त्यामध्ये अजून मित्रांनो कोणता आहे अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत मित्रांनो या ठिकाणी किती पंचवीस सेविका भरण्यात येणार आहेत त्यामध्ये व आणि एकोण एकोणपन्नास मदतनीस आहेत. बार्शी प्रकल्पाअंतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस आहेत. वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस आहेत मदतनीस आहेत पंधरा. त्यानंतर करमाळ्यातले किती आहेत मित्रांनो, करमाळा तालुक्यातले, तर करमाळा प्रकल्पाअंतर्गत सात सेविका आहेत आणि एकोणतीस मदतनीस आहेत. तर महाड्याअंतर्गत चौदा सेविका आणि दहा मदतनीस आहेत. त्यानंतर कुर्डुवाडी कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पाअंतर्गत दोन सेविका आहेत, सहा मदतनीस आहेत. माळशिरस प्रकल्पाअंतर्गत दोन सेविका आणि एकशे चार एकशे पाच मदतनीस आहेत. अक्कलकूज अंतर्गत चार सेविका आणि चौदा मदतनीस आहेत.
त्यानंतर मंगळवेढा जो आहे त्यामध्ये प्रकल्पांतर्गत तीन सेविका आणि सहा मदतनीस आहेत. मोहोळ अंतर्गत तीन सेविका, पंधरा मदतनीस आणि उत्तर सोलापूर प्रकल्पांतर्गत हे भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यानंतर इथे पाहू शकता प्रकल्प किती म्हणलेत त्यांनी, सोळा म्हणलेले आहेत. एकूण प्रकल्प सोळा आहेत आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, अंगणवाडी जी सेविका आहेत त्यांच्या एकशे एक्कावन्न जागा रिक्त आहेत आणि जे मदतनीस पदं आहेत त्यांचे चारशे सोळा आहेत. आणि पदभरतीचे नियोजन तुम्हाला मी सांगितलं होतं, परत एकदा या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता की ते पाच फेब्रुवारी ते वीस मार्च आहे. आणि या ठिकाणी महिला बालविकास जे अधिकारी आहेत त्यांचं प्रतिक्रिया किंवा त्यांचं मत काय आहे ते एकदा आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्याच्या शंभर कलमी कार्यक्रमात कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाडी मधील सेविका व मदतनीस पदे भरतीची मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदाची भरती वीस मार्च पूर्वीच केली जाणार आहे. प्रसाद मिरकले म्हणून आहेत महिला व बालविकास अधिकारी त्या ठिकाणचे, त्यांनी हे सांगितलेलं आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. आणि आपली सोलापूरचे जे जिल्ह्याच्या ठिकाणची जे कोणी मैत्रीण असेल, कोणी मदतनीस घर असतील, परिस्थिती जर अशी असेल हलाखीची तर त्यांना पाठवा, तेवढंच त्यांना उदरनिर्वाहासाठी हे होईल मित्रांनो. तर कृपया करून आपली व्हिडिओची लिंक नक्कीच शेअर करा आणि thank you. Video कसा वाटला नक्कीच कळवा.